दिसतंय का रे इथे? हा दिसतंय. काय लिहिलं बरं मी? चॅप्टर काय आहे? विशेषण. धड्याचं नाव काय आहे? विशेष. हां, मग बघा, नामाच्या वि-, विषयी म्हणजेच नावाच्या विषयी विशेष असा माहिती देणारा शब्द काय असतो? विशेषण असतो. तर बघा एक घेऊया, जसं की पहा हा शब्द आहे सुंदर. मग सुंदर तर फूल सुंदर आहे. मग कोणतंही फूल असू द्या, फूल हा काय आहे शब्द? हा शब्द आहे नाव. फूल हा शब्द आहे नाव, है ना. जसं की बघा फूल सुंदर आहे, मग फूल काय आहे? नाव आहे, नाव. फूल काय आहे? फूल हा शब्द आहे नाम. आणि सुंदर काय आहे? नामाविषयी विशेष माहिती देणारा शब्द, म्हणून हा आहे विशेषण आणि हा आहे नाम. ह्या नामाविषयी विशेष माहिती देणारा शब्द म्हणजे त्या शब्दाला म्हणायचं विशेषण. मग ह्या वाक्यामध्ये विशेषण काय आहे? सुंदर. सुंदर हा शब्द काय आहे? विशेषण आहे. मग सांगा बरं ह्या श-, ह्या वाक्यामध्ये विशेषण हा शब्द कोणता आहे? फूल सुगंधी आहे. मग फूल कसं आहे? शाबास. मग सुगंधी आहे. मग फूल हा नाम आहे, तर ह्या नामाविषयी विशेष माहिती देणारा शब्द आहे सुगंधी, आणि सुगंधी हा शब्द आहे विशेषण, म्हणजे फुलाविषयी विशेष माहिती देतोय म्हणून सुगंधी हा शब्द आहे विशेषण. आणि नाम काय आहे इथे? फूल. मग हा आहे नाम आणि हा आहे विशेषण. हा आहे विशेषण, हा आहे नाम. ठीक आहे. पहा मग आता इथे दिलेले सर्व काही विशेषण शब्द आहेत, सगळे वाचायचे आहेत आपल्याला. ठीक आहे. हा, सुंदर, वृद्ध, धूर्त, घनदाट, अरुंद, मधुर, गोरे. पहा बरं, गोरे हा शब्द जो आहे कुठे वापरायचा? बघा, जसं की गाल गोरे आहेत, गाल गोरे आहेत असं म्हणतो की नाही आपण. मग इथे गाल हा शब्द आपल्या शरीराचा एक अंग आहे, अवयव आहे, आणि तो एक नाम आहे, नाव आहे एका अवयवाचं गाल. पण ते कसे आहेत? गोरे आहेत. म्हणजे गोरे हा शब्द विशेषण झाला इथे, कळलं का? शाबाश. पुढे घ्या मग आता. साधी, कडू, गोड, दुष्ट, रुबाबदार, दुमजली, उंच. उंच हा शब्द वापरून दाखवा बरं, कुठे वापरणार? मग उंच शब्द कुठे वापरायचा? जसं की शरद उंच आहे, नम्रता उंच आहे, स्वराज उंच आहे. शाबाश. आपल्या ह्याच्यातले कसे मुलं, मग हे मुलांची नावं झाले. मग ह्या नावांची विशेषता कोण सांगतोय? उंच हा शब्द सांगतोय. तो कसा आहे? उंच आहे. म्हणून उंच हा शब्द इथे विशेषण आहे, असा वापरायचा आहे तो विशेषण म्हणून. एक श्रीमंत, सोनेरी, निळे, गोजिरे, हिंस्र.
सोनेरी, निळे, गोजिरे, हिंस्र,
याच्यामध्ये हिंस्र हा शब्द आपल्याला वाक्यात मध्ये घ्यायचा आणि विशेषणमध्ये विशेषण म्हणून दाखवायचा जर असेल तर तो असा वापरायचा, सिंह आहे, वाघ.
हिंस्र आहे.
शाबाश. मग याच्यामध्ये वाघ हा शब्द प्राण्याचं नाव आहे म्हणून तो नाम आहे आणि हिंस्र हा शब्द विशेषण झाला का? कारण हिंस्र ह्या शब्दानं काय सांगितलंय, तो गरीब प्राण्यांवर अन्याय करणारा आहे, है ना. हिंस्र शब्द असा सांगतोय म्हणून हिंस्र शब्द हा त्या नामाविषयी विशेष माहिती सांगतोय की वाघ कसा आहे, हिंस्र आहे, हिंस्र पशु आहे तो. सिंह कसा आहे, हिंस्र पशु आहे तो. ठीक आहे ना, कळलं तुम्हाला? मग याच्यात विशेषण कोणता आहे, हिंस्र. आणि वाघ किंवा सिंह हा शब्द कोणता आहे, हा शब्द कशाशी संबंधित आहे, नाम ह्या व्याकरणाशी संबंधित आहे ना, व्याकरणाचा एक घटक आहे. तर नाम वाघ आणि सिंह हा इथे येतो. तर विशेषण कोणता शब्द आहे, हिंस्र. विशेषण कोणता शब्द आहे, हिंस्र. त्याचे प्रशस्त,
प्रशस्त, उत्तुंग, छोटे, भयंकर, मोठे,
उत्तुंग, छोटे, भयंकर, मोठे, काळे, जंगली, प्रसन्न, रंगीबेरंगी, सुगंधी, हुशार, बलाढ्य, एकाग्र, सर्व, वेडा, निळा.
काळे, जंगली, प्रसन्न, रंगीबेरंगी, सुगंधी, हुशार, बलाढ्य, एकाग्र, सर्व, वेडा, निळा.
अशा प्रकारे आपण इथे विशेषणांचा अभ्यास केला. हे विशेषणांची एक सर्व प्रकारचे शब्द, आता आणखीनही काही असू शकतील परंतु मोजकेच शब्द तुमच्या समोर ठेवलेले आहेत. असे शब्द लक्षात ठेवायचे. असे शब्द आले की तुम्हाला कळलं पाहिजे हे विशेषणच असतात का, तर एखाद्या नामाविषयी विशेष अशी माहिती सांगणारे असतात म्हणून. ठीक आहे, आता आपण इथे थांबणार आहोत.